मित्रांनो या जेवायला, जेवण वाढलेलं आहे दीदीने. ए इकडे दाखवा.
तुला बिला आणि
कशाला? मित्रांनो आम्ही दर्शन घेतलेलं आहे आता इथनं एकविराच्या मंदिरात आणि निघत आहोत. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. त्या चॅनलचा नाव आहे पाटील रोहित व्लॉग्स. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मित्रांनो. हा माझा दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ नवीन चॅनलवर व्हिडिओ आपला अपलोड करणार आहे. पहिला जो आधीचा व्हिडिओ आधीचे व्हिडिओ जे होते ते आपण दुसऱ्या चॅनलवर केले होते, कोली किंग पाटील रोहित या ब्लॉग चॅनलवर. आणि आत्ताच आपण तो चॅनल बंद केला आहे आणि आपला वॉच टाईम होतो पूर्ण लो झाला होता. पण दुसऱ्या चॅनलवर आता व्लॉग स्टार्ट करत आहे आणि आजचा पहिला व्लॉग आहे माझा आहे आपला भाऊबीजेचा व्लॉग. चला आपण जात आहोत सर्व भाऊबीजेला. मी आधी पुढे जाणार आहे छोट्या बहिणीकडे. हा छोटा भाऊ आणि मोठा दादा मोठ्या बहिणीकडे आणि तिकडे जाणार आहेत दुसऱ्याकडे. म्हणजे सगळ्यांनी वाटून घेतलेले आहेत कुठले कुठले ठिकाण जायचे आहेत. पण मी आता जाईल शाळला, शाळवरून परत बिर्लात जाईल छोट्या दादासोबत. दादा येईल तेव्हा दादासोबत तिकडे जाईल बिर्लात. चला आता आपण निघालो आहे आता आपण घरातून. हा
बुटा जाऊ ती टोक.
आता तयारी पूर्ण वगैरे झालेली आहे, आपण निघतोय आता आपली गाडी घेऊन शाळला. त्याच्यानंतर मग शाळला दादा भेटेल, मग तिकडनं जाऊ हो बिर्लात. बिर्लातनं आल्यावर मग मोठ्या ताईकडं जाऊ आटालीला. तिकडनं परत गावात आटाली गावात सुद्धा जायचं आहे आपल्याला ताईकडं, तर तिकडे जाऊ. आपली तयारी झाली आहे, फायनली आपण निघालेलो आहे. तर चला निघूया आता आपण, भेटू डायरेक्ट आता शाळमध्ये. चला इकडं आपण पूर्ण तयारी केलेली आहे. इकडं आपले पूर्ण बॅग भरलेले आहे साड्यांनी, पण निघतोय. आपले पूर्ण गाडी चावी वगैरे घेतलेली आहे. आणि चला शूज घालून निघू डायरेक्ट आता आपण, भेटू डायरेक्ट आता शाळला. तर बाय बाय. फायनली मित्रांनो आपण शाळला पोचलेलो आहे दीदीकडं. तर एंटर केले, बॅगी वगैरे ठेवल्यात आतमध्ये. हे इकडं आपली सिद्धी ऐकर सिद्धी सगळी तयारी करतायत. दीदी तयारी करतात. दादा इकडं आपली निधी, मानवी, इकडं दीदी छोटी, मोठ्या ताईला मी भेटायला जाऊ. इकडे ताई त्या करते त्या साईडला. आई कुठे गेले आत्ताच जस्ट. इकडं मानवी चालले रांगोळी काढायला. काय करते? फटाके? अजून फटाके फोड संपले नाही तुझ्या?
संपले माझे.
संपले तुझ्या? मग कोणाचे फोडायला घेतले तू आता?
कोणत्याच
दीदी यांचे संपवायला घेतले काय?
नाही.
भेटू थोड्या वेळात मित्रांनो. आता मित्रांनो या जेवायला.
त्याला वैभव
जेवण वाढलेलं आहे दीदीने जेवायला. दीदी ये जेवायला,
ना.
ये जेवायला. या मित्रांनो तुम्ही या जेवायला. आपलं त्याच्यात गरगटे, मटण आहे आणि कोळंबी. या तुम्ही जेवायला.
त्याच्या डोक्याला चिमटा काढल्यावर बस.
मामाचा मुलगा दोन्ही आले, मीत आणि वेद भाऊबीज करून झालेले.
चाय गरम गरम चहा
इकडं दीदीने त्यांना गिफ्ट द्यायला घेतलेले.
गरम गरम चाय पिझ्झा.
शेतावर लाणीला
ए इकडे दाखवा. या छोटे थर्मस घेतलेले आहेत.
लाणीला शेतावर जायला.
लागलं जाय. बघू जा काय काय जमा करून झालं बघा. बिचारा आल तर साड्या घेऊन चालल्या आणि भांडी घेऊन.
येताना साऱ्या जेवण येतात, जाताना भांडी जेवतात.
हा
आराम से नाश्ता करूंगा.
या आपण पण आपली पण आता दीदी आरती करते. कॅमेरा आपला कॅमेरामॅन वाला पकडणार आहे. कॅमेरामॅन आपल्या इकडे आहे. निधी
चष्मा घे तिथे आता.
आता काय?
तुम्हाला पाहिजे तर सांगा. दहा रुपयाला एक चष्मा आहे हो. घे रे,
एक काम कर, अभी मुझे चाय और पराठा दे, गुलाब जामुन नहीं नहीं पंद्रह बीस मिनट बाद दे.
घ्या.
तेरे लड्डू नहीं, गुलाब जामुन.
बाय. या मित्रांनो दीदी आरती करते. कॅमेरामॅन आपला इकडे आहे, कॅमेरा पकडतोय. व्यवस्थित पकड.
क्या फेंक के मारा तूने मुझे? छापा छापा पेपर पेपर था बाबूजी. ये बबूचा पेपर उछाल क्यों रहा है? वो, वो, वो क्या वो, वो, वो? इतना बड़ा हो गया फिर भी बचपन की आदत अभी तक गई नहीं. इस उम्र में भी पेपर का बॉल बना के घर में खेलता है. अक्कल वकल तो डाल को.
अजून किती याच्यावर लावलाच नाही तुम्ही. फुला बिला आली का बघा.
कशाला?
ये आज का पेपर है,
इकडं बघा.
अब इसे मैं पढ़ूंगा कैसे?
माझं काम तीच करतो.
कहाँ जा रहे? ये इसको जरा इस्त्री करके लाता हूँ।
मित्रांनो आता जस्ट दादा आलेले आहे. इकडं क्रिशांक आहे दादा.
हा,
दादा आरती करायला घेतलेले दीदींनी.
अरे आ जाएगी बेटी, खिलौना होता है तो बच्चे थोड़ी देर उत्साह से खेलते हैं, फिर भूल जाते हैं।
इकडं आपली रडू आहे सिद्धी.
सही बात है चाचा जी। चाचा जी ये खिलौना मोबाइल है, मोबाइल ये भूलने वाला खिलौना नहीं है, इससे खर्चा बढ़ता है। अरे भाई तू क्या खर्चा खर्चा कर रहा है, बच्चे मोबाइल से खेलेंगे तो तेरा कांच नहीं टूटेगा। पोपटलाल कांच नहीं टूटेगा, लेकिन इस मोबाइल के मेंटेनेंस का खर्चा मुझे भारी पड़ेगा। सही बात। हाँ। अरे सोनिया चल मैं गैराज चलता हूँ। हाँ चलो चलो। ओके।
और अब टप्पू का कैमरा पहुंच गया है किचन में और मेरी मम्मी जो किचन क्वीन है वो मस्त खाना बना रही है और हम उसका लाइव रिकॉर्डिंग कर रहे हैं।
काय
तो मम्मी क्या बना रही हो?
बेटा सेव टमाटर साग.
वाओ,
पाण्याने मित्रांनो दादा आलेले आहे, आता आम्ही जात आहोत, तो बिर्लात जातोय छोटीकडं. इकडं हे बघा शूज घालायचे आदावत फिशिंगची. आता इकडं आपली ही आपली गाडी आहे, तिकडं पाठीमागे दादा आहे, दादा या गाडीवर जाणार आहे आपण.
इथून जरा खाली हो.
दीदी दीदी आपण बी निघूया आता.
इथून काढायलाच लागतं.
मित्रांनो फायनल आता आम्ही निघालोय. इकडे आपला दक्ष, हे हरिशंक दादा इकडे बघू शकता आमची सोयपाणी केलेली आहे दादाने अगोदरच, ऊन लागावं नाही म्हणून. चला आता भेटू आपण डायरेक्ट रोहिणीकडे बेलात. फायनल मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे साळ गावठाणमध्ये बेलात. आपली एंट्री झालेली आहे ना आता.
बाहेर आहे का मग?
हा
इथून आम्ही आलेलो आहे.
कधी आलेला तू?
गणपती गणपती मागे चकली.
हो, पोरं फटाके फोडतायत.
कुठून आहे? फायनल मित्रांनो पोहोचलेलो इकडं आहेत रोहिणीची सासू म्हणजे आमची आई. पोचलेलो इकडं आपण. दादा खाऊ घेतोय गाडीत आणलेल्या. चला होय बरे. केसांची पूर्ण वाट लागली मित्रांनो.
किल्ला.
हम्म. इकडं खूप छान असा किल्ला केलेला आहे पोरांनी तयार. बाय ऐक चलो बी. इकडे आहेत भाऊजी आपले. ते पाटील एंटर झालेले आहेत. विकी पाटील इकडं आई आहे. ते कुठं आहेत आता? बाकी कुठं कोण कोण? धीरज हो नाही मी नाही मी जायचो अजून. मी निघाल तिथल्या पटकन ताईंच्या झाला आता ते दीदींच्या त्या गाडी गेला ना. इकडे बघू ब्लॉग चालू होते, इकडे लावले होते. हाय इकडे बाई ये. बारके मला काहीच नको, ही आमची बारकी. ए इकडे ए, राई इकडे बघ, राई इकडे खाऊ घे घे. मित्रांनो दादा बसलेले आहे आरतीला, बारकी आरती घेतलेली आहे. फायनल मित्रांनो मी आरती बसतोय पाटावर. दादा आता कॅमेरामॅन दादा होणार आहे आपला मोठा दादा.
काय गाईच बरे आहेत का?
आरती झालेली आहे आता. इकडं आपली बारकी. चला आता फोटो काढूया आपण, जरा फोटोशूट करूया. चला मित्रांनो निघतो. चल बारकी, जा ताई, जा आता भाऊजी.
Bye bye. भाऊजी काय माहित नाही का कुठे गेले?
चल येता
हा चला. हे भाऊजी बाहेर आहे.
दादा, चला. नाही का,
जेवण केलं तर थोडं थोडं.
चला चला. ती कुठं आहे ताई?
आतमध्ये आहे त्या रूम मध्ये.
काय नाही मित्रांनो, आता आम्ही निघालोय. दादा आता बारावला जाईल आणि मी जाईल दीदीकडं. दीदीकडून गाडी घेऊन थेट मोठ्या ताईकडे जाणार. चला. <laughs> हॅलो गाईज, आपण आता मोठ्या ताईकडे पोचलेलो आहे आटालेला स्टेशनवर. ताईला आता भेटूया आपण पटापट पटापट. आणि ताई सकाळपासून विचारते मला, रोहित आला नाही, रोहित आला नाही अजून. चला या ताईला भेटू आधी. ताई हे आमचं बच्चे मोठे झोपलेत.
उद्या आण. हा ते घे आता.
असू दे, ताट खाली नको तेव्हा. मित्रांनो ताईने आपल्याला आरती वगैरे केलेली आहे आणि आता आपण निघालोय घरी. आपली गाडी घेऊन आपण जाऊ आटाली गावात सीमाताईकडे. त्याच्या आधी आपण हा मोठ्या आत्याकडे जाऊ. फायनल मित्रांनो मी आत्याकडं पोचलेलो आहे, मोठ्या आत्याकडं माझ्या. तर या मग अंधार झाले, लाईटी चालू नाही केली अजून. मग लाईटी वगैरे चालू केलेले आहेत आता. जस्ट एंट्री झाली ना, इकडं बघू शकता माझ्या वहिनी आल्या. ये रे मामा, इकडं पलटण मोठ्या भावाच्या मुले तो कुठे आहे पोऱ्या? छोटा ब्लॉगर.
कितना इजी लग रहा था ना इसके बारे में जब
हॅलो गाईज, काल आपण व्हिडिओ एंड केला नव्हता भाऊबीजेचा. आता आपण जात आहोत बारावे गावामध्ये एकवीरा आई मंदिर. दादा उद्या आहे, दादा आता येणार नाही आपल्या ब्लॉगमध्ये. बाईक आणि आपली परी बी नाही नायरा. चला मग भेटूया डायरेक्ट आपण बारावे गावात एकवीरा आई मंदिरात. चला
Looking my actions
मित्रांनो,
India वाला हिसाब
अशा प्रकारे आपण आलेलो आहे तशी.
क्या सॉलिड चल रहा है वो आपको बताऊंगी इस शॉर्ट का। Stay tuned to one zero four point eight Ishq F M. मैं हूं आपके साथ धमाकेदार धमाकेदार
तो बघू शकतो इकडं घर आहे. सो सो चला आपण खालती उतरत आहे आता गाडीतून.
जाऊन ये पटापट.
फायनल मित्रांनो पोचलेलो आहे मी इथे. आपल्यासोबत आहे नायरा, दादाची मुलगी. नक्की कुठल्या साईडला मंदिर आहे आपल्यालाही माहीत नाही कन्फर्म, बहुतेक इथेच असेल. मित्रांनो आम्ही दर्शन घेतलेलं आहे आता इथनं एकविराच्या मंदिरात आणि निघत आहोत. इकडे आपली नायरा, नायरा हो खूप छान असं मंदिर आहे. चला याऊया आपण. नमस्कार मित्रांनो, कशात आपण? सकाळी काल आपण भाऊबीजेसाठी गेलो होतो, व्हिडिओ स्टॉप नव्हता केला काल. तर सकाळी विचार केला चला उद्या उद्या करू. रात्री खूप टाईम झाला होता ताईकडं, तर तिकडे व्हिडिओ शूट केला नाही रात्री. आत्ता आलेला आत्याकडे गेलतो गेलो होतो तेव्हाही. मग फायनल आता मी घरी आलो आहे. आपण सकाळी गेलो होतो तो बाराव्या गावात एकविरा मंदिरला. इच्छा होती पहिला व्लॉग स्टार्ट करणार होतो नवीन चॅनलवर, तो आपण तिकडेच बाराव्या गावात एकविराच्या मंदिरापासूनच सुरुवात करणार होतो. ती इच्छा माझी पूर्ण झाली. सकाळी दादासोबत कल्याणला गेलो होतो तेव्हा दादालाचा काम झाला नाही, गाडीला स्टिकर बसवायचे होते, बसवले नाही, बंद होता. त्याच्यामुळं आम्ही मग दादाला बोललो चला आपण बाराव्या गावात जाऊ. तिकडे गेलो आम्ही, दर्शन वगैरे घेतला. मी आणि ते दादाची मुलगी नायरा दोघेजण गेलो होतो. दर्शन वगैरे घेऊन मग लगेच निघालो आम्ही दोघे. घरी आलो. घरी बोलू व्हिडिओ स्टॉप करायला कामं कामात होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ स्टॉप पण करायला काय भेटला नाही, वेळ नाही भेटला. आता डायरेक्ट घरी आलो आहे मी आपल्याकडे सांगोड्याला. इकडं घराची कामं चालू आहेत.
भरपूर अजून काम चालू आहे. हा नवीन दरवाजा इकडे बसवले गेले आहे. मग कामं आहे तिथे, लादी वगैरे बसवून घे- घेतली आतमध्ये. मग काम बाकी आहेत घरात. पत्रे अर्धी बसवले, अर्धी नाही बसवले अजून. इथे वरती बघू शकता इकडे. तर आपण व्हिडिओ आता स्टॉप करतोय, इथे थांबवतोय. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तो आता पुन्हा एकदा आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.